नमस्कार, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. अर्धापूर तालुक्यातील नांदला दिग्रस येथील मयत तरुणाच्या कुटुंबियास शशी पाटील मित्रमंडळच्या वतीने पन्नास हजार रुपयाची मदत करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी कृष्णा श्रीराम तिडके यांचं काही कारणास्तव आकस्मिकरित्या मृत्यू झालेला आहे. आकस्मिक म्हणण्यापेक्षा थोडंसं वेगळाच मृत्यू झालेला आहे आणि तो म्हणजे भावनेला छेदून जाण्यासारखा आहे. आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं शेती किंवा कुठल्याही प्रकारचं घर नाही. जे आज आपण घर बघताय ते पण घर पडित आहे आणि उपजीविकेसाठी कुठलंही साधन नसताना त्या ठिकाणी मी संतोष भाऊ कल्याणकर, आमचे ईश्वरभाऊ कपाटे यांना सहज चर्चा केली की बाबा या कुटुंबाला आपल्याला कुठेतरी मदत करायची. त्या अनुषंगानं मग आमचे सगळे ईश्वर भाऊ असतील, आमचे ज्ञानेश्वर भाऊ कप राजगोरे असतील किंवा आमचे प्रमोद भाऊ असतील, आमचे सदाशिवभाऊ कपाटे असतील, इतर माझे जेवढे काही मित्र आहेत ते व्हॉट्सअपवर यादी येईल, या सर्वांनी या ठिकाणी एक एकावण्याचा निर्णय झालेला आहे. आणि या कुटुंबासाठी ती आमच्याकडून एक या परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी एक छोटीशी भेट आहे. आणि ह्या माध्यमातून जे काही एन जी ओ असतील, जे काही राज्यामधल्या, भारतामधल्या किंवा जिल्ह्यामधल्या, तालुक्यामधले जे काही लोक असतील, अशाच प्रकारची मदत या कुटुंबाला परत झाली पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आणि दुसरा विषय असा की दिगंबर राघोजी कपाटे हा संभाजी कॉलेजला कामावर होता. त्याचं चुकून भिंतीहून पडून त्याचं कमरेचं हाड मोडलेलं आहे आणि त्याचे पूर्ण अवयव त्याचे पूर्ण सडलेले आहेत. आणि त्याला सुद्धा आम्ही एकवीस हजाराची मदत ह्याच ग्रुपच्या माध्यमातून, संतोष भाऊ कप कल्याणकर, मी, ईश्वर भाऊ आणि आमचं पूर्ण ग्रुप, ह्या ग्रुपच्या माध्यमातून, राजू गोरे असतील, आमचे सदाशिव भाऊ असतील, सगळे असतील, ह्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांना पण एकवीस हजाराची मदत इथून गेल्यानंतर, ही एफ डी दिल्यानंतर एकवीस हजाराची मदत सरकारी दवाखान्यात जाऊन त्यांना पण होणार आहे आणि ती झालेलीच आहे. बस एवढं बोलणं आहे माझं.
या तरुणांनी मिळून जी खरंच मदत केलेली आहे, ह्या मदतीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण की अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये आपण पाहू शकता की अर्धापूर शहर होत आहे, अर्धापूर तालुक्यातील हे जे मित्रमंडळ आहे यांच्या वतीनं जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरंच कौतुक करतो, अभिनंदन करतो. शशी पाटील क्षीरसागर, संतोष भाऊ कल्याणकर व सर्व मित्रमंडळातर्फे या ठिकाणी आर्थिक मदत करण्यात येत आहे. मी सर्वांचं BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरंच कौतुक करतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो. यांच्या या मित्रमंडळाचा आदर्श प्रत्येक मित्रमंडळांनी घ्यावा अशी अपेक्षा सुद्धा करतो.
पाटील व त्यांच्या मित्रमंडळाकडून जी मदत करण्यात आलेली ते पाहू शकता. त्या तरुणाच्या घराची परिस्थिती आजही जी जुनं बांधकाम आहे त्या जुन्या बांधकामामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी बांधकाम आहे, कुठल्याही प्रकारचा आधार नसलेले हे कुटुंब. खरंच शशी पाटील व संतोष कल्याणकर यांच्या मित्रमंडळातून जी मदत करण्यात आलेली आहे ती कौतुकास्पद आहे. आपण जाणून घेऊया ताईंकडून जी मदत मिळाली त्याबद्दल काय त्यांचं मत आहे ते.
माझे पती गेल्यामुळे अशी कंडिशन आहे की गावकऱ्यांनी मला खूप मदत केली. शशी भाऊ आणि त्यांच्या मित्रमंडळीने मला आधार खूप दिला. धन त्यांचं धन्यवाद.
कृष्णा श्रीराम तिडके यांचं आकस्मिकरित्या मृत्यू झालेला होता गेल्या दहा दिवसाखाली <clears throat> आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं घर किंवा कुठल्याही प्रकारची शेती किंवा उपजीविकेसाठी त्यांच्या लेकरासाठी आणि त्याच्या पत्नीसाठी कुठल्याही प्रकारची उपजीविका नव्हती. म्हणून आमचा ग्रुप, मी शशी पाटील, आमचे संतोषभाऊ कल्याणकर, प्रमोद कल्याणकर, ईश्वरभाऊ कपाटे, ज्ञानेश्वर पाटील, असंख्य आमच्या मित्रांनी, आमचा जेवढा ग्रुप आहे त्या सगळ्यांनी एक प्रकारची मदत म्हणून एकावन्न हजार रुपयाची एफ डी दिलेली आहे त्या मुलीच्या नावानं. आणि ह्याच्या पुढे पण आम्ही या कुटुंबाला मदत करणार आहेत. आणि मी जेवढे काही एन जी ओ कंप एन जी ओ असतील, काही कोणी सामाजिक सेवक असतील, त्यांना माझी एक आव्हान आहे, एक विनंती आहे की आपण अशा प्रकारची या कुटुंबाला मदत करावं ही आमची विनंती आहे. आणि त्याच्यानंतर राघोजी दिगंबर राघोजी कपाटे ह्याचं सुद्धा एका संभाजी कॉलेजमध्ये एखाद्या आपल्या भिंतीवरून पडून त्याचं कमरेचा हाड मोडलेला आहे आणि त्याची बॉडी पूर्ण सडलेली आहे. त्याला सुद्धा आता सरकारी दवाखान्यामधून इथून गेल्यानंतर एकवीस हजार रुपयाची मदत त्यांना रोख रकमेमध्ये होणार आहे आणि त्यांना सुद्धा कुणाला गरज वाटली तर मदत करावी एवढीच अपेक्षा आहे.